हिंदू धर्मात Nagpanchmi 2024 साजरी करण्याचा विशेष अर्थ आहे. श्रावण हा महिना नागपंचमी पहिला सण म्हणून साजरा केला जातो. तसेच भगवान शिव आणि नागाची पूजा करण्याचा दिवस म्हणजे नागपंचमी. या नागपंचमीला नागदेवतेला दूध अर्पण केले जाते आणि असे मानले जाते की नागपंचमीचा दिवस नागदेवतेची पूजा केल्याने नागदोष मुक्त होण्यास मदत होते. याशिवाय जो कोणी या दिवशी सर्पदेवतेची पूजा करतो त्याचा कधीही सर्पदंशाने मृत्यू होत नाही. नागपंचमी दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला साजरी केली जाते. नागपंचमी शुक्रवार 9 ऑगस्ट 2024ला आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने तुमच्या सर्व अडचणी दूर होतात. नागपंचमी शुभ मुहूर्त 9 ऑगस्ट नागपंचमी सकाळी 5 ते 8 या वेळेत असेल. हा दिवस प्रार्थनेसाठी 3 तास देईल. त्याला या काळात केलेली उपासना शुभ आणि लाभदायक ठरेल. नागपंचमी पूजाविधी. या व्रताची देवता म्हणजे 8 साप मानले जातात. आज अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट आणि शंख हे 8 साप पूज्य आहेत. चतुर्थीच्या उपवासाला पंचमीला एक रात्रीचे जेवण आणि संध्याकाळचे जेवण. लाकडी स्टँडमध्ये मातीची मूर्ती किंवा नागाची मूर्ती पूजेसाठी ठेवली जाते. त्यानंतर हळद, रांगोळी, लाल सिंदूर, तांदूळ आणि फुले देऊन नागदेवतेचा सन्मान केला जातो. त्यानंतर कच्चे दूध, तूप आणि साखर एकत्र करून लाकडी फळीवर बसलेल्या नागदेवतेला अर्पण केले जाते. पूजेनंतर नागदेवतेची आरती केली जाते. तुम्ही सापाला दूध पाजू शकता आणि सहजतेसाठी थोडी दक्षिणाही देऊ शकता. नागपंचमीच्या दिवशी काय करावे? जर कोणाच्या कुंडलीत कालसर्पदोष असेल तर नागपंचमीच्या दिवशी भगवान शंकराचा रुद्राभिषेक करावा आणि या दिवशी ब्राह्मण आणि गरजूंना दान करणे शुभ मानले जाते. यामुळे राहू केतूचा जास्त प्रभाव नाहीसा होऊ शकतो. नागपंचमीच्या दिवशी उपवास केल्याने जीवनातील संकटे दूर होतात. यामुळे सर्व प्रकारची समृद्धी येते, सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि या दिवशी सर्वांनी नागदेवतेला दुधाचा अभिषेक करावा. त्यामुळे आपले आरोग्य पद्धतीमध्ये सुधारणा होते. नागपंचमीच्या दिवशी काय करू नये? नागपंचमीचा सण नागदेवतेची पूजा करण्यासाठी आहे. जिवंत सापाला कधीही दूध देऊ नका. शेतात नांगरणी, जमीन खोदणं अशी कामं करू नका. याशिवाय सुई धागा वापरणं देखील अशुभ मानले जाते. तसेच वृक्षतोड करू नका. या दिवशी काहीही चिरू कापू नये, तळू नये, चुलीवर गॅसवर तवा ठेवून काही भाजू नये. नागपंचमीचे महत्त्व. प्राचीन काळापासून लोक सापांना देव मानतात.
असे हिंदू लोकांचे मत आहे. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी नागपूजेला महत्त्व आहे. नागपंचमीला नागाची पूजा करणारे लोक सर्पदंशापासून बचाव करतात. या दिवशी सापाला दुधाने आंघोळ घालून त्याची पूजा करून सापाला खाऊ घातल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते. या दिवशी घरासमोर नागाची मूर्ती तयार करण्याची प्रथा आहे. या सापाला घराचे रक्षण करते असे मानले जाते. नाग हा रानात शेतात राहणारा प्राणी आहे. पावसाळ्यात त्याचं बिळं पाण्याने भरते म्हणून तो गावाघरात येतो. घरात तो अतिथी म्हणून येतो. त्यामुळे त्याचं पूजन करावं. नागाला शेतात राहायला आवडते. त्याला सुगंध आवडतो आणि तो फुलाला जवळ करतो. नागाचा आणखीन एक गुण म्हणजे तो शेतांची राखण करतो. उंदीर, घूस इत्यादी शेतात येऊ देत नाही. हे देखील नागाचा शेतकऱ्यांवर एक उपकार आहे.